चला तर मग या पहिल्या अध्यायापासून या अद्भुत शिक्षण आपण प्रवासासाठी सुरू करूया. रिच डॅड आणि पुअर डॅड. रिच डॅड आणि पुअर डॅडाच्या मित्राच्या मध्ये ते म्हणतात की मला दोन बाबा होते, एक अमीर आणि एक गरीब, एक शिकलेला आणि दुसरा हुशार. PhD थे किंवा त्यांनी त्याच्या कामाची 4 वर्षे पुरी केले. मी ते 2 वर्षे कमी कालावधीत केले होते. यानंतर तो पुढे जाऊ शकतो. शिकागो विद्यापीठ किंवा हार्वर्ड विद्या घ्या. आणि हे सर्व त्यांनी स्कॉलरशिप केले. माझे दुसरे डॅडी मी 8वीच्या आधी अभ्यास केला नाही. दोघेही आपापल्या करिअर यशस्वी ठरले. दोघांनी आयुष्यभर कष्ट केले होते. दोघांनीही भरपूर पैसा कमावला होता. पण त्यापैकी एक आयुष्यभर पैशासाठी त्रस्त राहिला आणि दुसरा हवाईमधल्या सर्वात श्रीमंत बनला. एकाच्या मृत्यूवर आणि त्याच्या परिवार आईला करोडोची संपत्ती वारसाहक्काने मिळाले असावी आणि दुसऱ्या हिट कर्ज केला मागे सोडून गेला. मग दोन्ही बाबा आपल्या आपल्या इराद्याची ठाम होते. तो चमत्कारी आणि प्रभावी होता. दोघांनी मला सल्ला दिला, पण त्यांचा सल्ला सारखा नव्हता. पण दोघांनीही शिक्षणाकडे खूप लक्ष दिले. त्यांनी अभ्यासासाठी वेडित केलेले विषय वेगळे वेगळे होते. जर माझ्यापैकी एका जण तयार झाला असता तर मी त्याचा सल्ला स्वीकारला असता. तेव्हा मी त्याला नकारली असते, कारण सल्ला देणार दोन लोक होते. यासाठी माझ्या वेगवेगळे कल्पना होत्या, एक श्रीमंत माणसाचा आणि एक गरीब माणसाचा. त्याच्या कोणत्याही एका कारणाला स्वीकारून किंवा नमन करून त्यांचा सल्ला ऐकून मी खूप विचार करायचो. मी त्यांना तुलना करायचो आणि मग स्वतःचा करायचो. अडचण अशी होती, माझे वडील अजून श्रीमंत नव्हते आणि गरीब बाबा अजून गरीब नव्हते. दोघेही आपल्या आपल्या करिअरची सुरुवात करत होते आणि दोघेही संपत्ती आणि कुटुंबासाठी कठोर परिश्रम करत होते. पण पैसा, विचार आणि दृष्टिकोन याबाबत दोघेही पूर्णपणे भिन्न होते. एक उदाहरण म्हणून, एक बाबा म्हणायचे की पैसा हे सर्व वाईटाचे मूळ आहे, तर दुसरे बाबा ते करायचे पैशाची कमतरता हे सर्व वाईटाचे मूळ आहे. जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी माझ्या दोन्ही वडिलांनी दिलेला वेगवेगळा सल्ला मला खूप त्रास झाला. एक चांगला मुलगा आहे, मला त्या दोघांकडून ऐकायचे होते. समस्या अशी होती की दोघेही समान गोष्टी बोलत नव्हते. त्यांच्या विचारामध्ये खूप फरक होता, विशेषतः जेव्हा पैशाचा येतो. असा बराच काळ विचार केले जात आहे त्यापैकी कोण काय म्हणाले, तुम्ही ते का बोलले आणि त्याचा परिणाम काय होईल. माझा बहुतेक वेळ फक्त विचारातच घालवायचा. असे विचार मी स्वतःला पुन्हा पुन्हा विचारत असतो. तो असे का म्हणाला? इतर बाबांनी सांगितलेला.